नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, राज्यव्यापी आता जे काही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन छेडलं होतं बच्चू कडूंनी, ते bachhu kadu आता परत एकदा आज लाईव्ह कॉन्फरन्स झाली <coughs> आणि त्या कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलं की परत एकदा आता ते 28 ऑक्टोबर रोजी मुंबईमध्ये धडक मोर्चा टाकणार आहे. आता मोर्चाची कारणं काय, तर एकतर सगळं म्हणजे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, दुसरं म्हणजे दिव्यांगांसाठी जे काही आरक्षण आहे ते. आता हे सगळ्या गोष्टींसाठी आता मुंबईमध्ये ते 28 ऑक्टोबर रोजी त्यांचा मोर्चा दाखल करणार आहेत. तत्पूर्वी त्यांनी सांगितलं की समितीसाठी जी काही बावनकुळेंनी सांगितलं होतं की समिती आम्ही स्थापन करू, ओके, ती समितीच त्यांनी स्थापन केली, पण त्या समितीचा आता पत्ता काही नाही आहे. ती समिती काय काम करते कोणालाही त्याचा ठांगपत्ता नाही आहे. आणि म्हणून आता त्यांच्या या समितीवर आणि सरकारवर आता विश्वास राहिलेला नाही आहे. शेतकरी मरतोय, शेतकऱ्याला कुठल्याही पद्धतीचं अनुदान मिळत नाही आहे, शेतकऱ्याला हमीभाव मिळत नाही आहे, शेतकऱ्याला MSPचे जे काही रेट्स आहेत ते मिळत नाही आहे. या सगळ्या गोष्टी त्यांनी आज बोलून दाखवल्या आणि परत एकदा मीडियाला सांगितलं की तुम्ही आमच्या गोष्टी दाखवत नाही, आमची जी काही आंदोलनं असतात, शेतकऱ्यांची जी काही आंदोलनं असतात, ते आंदोलनं तुम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत आणि शेतकऱ्यांपर्यंत, शेतकऱ्यांचे आंदोलन सरकारपर्यंत पोहोचवत नाही आणि म्हणून सरकारला ते कुठंतरी मागे पडतात. सरकारला विसर पडतो की त्यांनी बच्चू कडूंनी जे काही आंदोलन केलं होतं त्या आंदोलनाचा सरकारला परत एकदा विसर पडला आहे आणि ठिय्या आंदोलन आता मुंबईमध्ये ते मांडणार आहेत मित्रांनो 28 ऑक्टोबरपासनं. अत्यंत चांगली बाब आहे, शेतकऱ्यांसाठी काहीतरी प्रयत्न करणारा नेता म्हणजेच bachhu kadu असं आजच्या घडीला जरी म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. मित्रांनो, ही जी आंदोलन आहे, या आंदोलनाला सगळ्यांनी सपोर्ट करणं गरजेचं आहे. खास करून आपल्या शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त सपोर्ट करणं गरजेचं आहे. धन्यवाद.